नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला व्हॉट्सअपला रिक्वेस्ट आलेली आहे रेणू परद यांची. त्यांना चाळीस साईजचं बंद गळ्याचं पेपर कटिंग हवं आहे. तर आज आपण चाळीस साईज बंद गळ्याचं पेपर कटिंग करणार आहोत. तर इथं मी वॉटरप्रूफ फॅब्रिक घेतलेला आहे. तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकाराचे सर्व साईजचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. तसेच डिझाईनचे गळे, डिझाईनचे बाह्या सध्या फ्रीमध्ये मिळत आहेत, ऑफर चालू आहे. अशा पद्धतीच्या डिझाईनच्या बाह्या आहेत, ह्या पेपर पॅटर्नसोबत फ्री मिळत आहेत. ह्याही वॉटरप्रूफ फॅब्रिकच्या आहेत, बघू शकता. अगदी मधोमध डिझाईन मी तयार केलेल्या आहेत बाहींच्या. डिझाईनचे गळे, डिझाईनचे गळे फ्रीमध्ये मिळत आहेत. कुठल्याही प्रकाराचे पेपर पॅटर्न आपल्याकडे अवेलेबल आहेत. तुम्हाला कुठल्याही प्रकाराचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. पेपर पॅटर्न घेतल्यानंतर तुम्हाला सविस्तर माहिती कॉलद्वारे दिली जाते. तर इथं आता आपण कटिंग करून घेऊयात. सर्वात आधी मी इथे सरळ लाईन मारून घेते. सर्वात आधी आपल्याला उंची मोजून घ्यायची आहे. उंची जर चौदा इंच असेल तर पंधरा इंच घ्यायची आहे आणि तेरा इंच असेल तर चौदा इंच घ्यायची आहे. तर मी ते चौदा इंच तयार घेणार आहे. पंधरा इंचवरती टिक केलेला आहे. प्रत्येकाची उंची ही वेगवेगळी असते, तर प्रत्येकाने आपल्या ब्लाऊजवरून मापं घ्यायची आहे, उंचीचे मापं टाकायचे. त्यांनी फक्त चाळीस साईज बंद गळ्याचे पेपर कटिंग दाखवा एवढंच मला लिहून पाठवले, पूर्ण मापं लिहून पाठवलेले नाही. तर उंचीमध्ये तुम्ही बदल करू शकता. आता बंद गळ्याचं पेपर पॅटर्न आहे आपलं, तर त्यासाठी आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे चाळीस साईजसाठी साडेआठ इंच, मुंडा घ्यायचा आहे आठ इंच, घडीचं माप टाकायचं आहे चाळीस साईज आहे, चाळीसचा चौथा भाग दहा इंच आणि लुजिंगसाठी आपल्याला पावणे एक इंच घ्यायचं आहे. बंद गळ्यासाठी लुजिंग पावणे एक इंच घ्यायचे. परत मी तुम्हाला का लुजिंग घेतले आपण तेही दाखवणार आहे. दीड इंच शिलाई मार्जिन, हे जे पावणे एक इंच लुजिंग आहे तिथं मी टिक करून घेतलेलं आहे. तर ह्या साईडला आपल्याला अर्धा इंचवरती टिक करायचं आहे. इथून क्रॉसमध्ये लाईन, इथून दीड इंचावरती टिक करायचा आहे आणि मुंड्याला शेप द्यायचा आहे. हा पाठीमागचा मुंडा आहे, याला आपण इथं शेप देऊन घेतलेला आहे. अगदी गोल असा आकार आला पाहिजे मुंड्याला शेप देताना. गळारुंदी टाकून घेऊयात, साडेचार इंच गळारुंदी घ्यायची. जर तुम्हाला शोल्डरचा हा भाग कमी हवा असेल तर पावणे पाच इंच घेतलं तरीही चालेल. मी इथे साडेचार इंच घेते. साडेचार तर पावणे पाच आपल्याला गळारुंदी घ्यायची, एक इंच.
अशा पद्धतीने आपल्याला हा आकार द्यायचा आहे. आता आपलं बंद गळा आहे तर त्यासाठी अर्धा इंच आपण मुंड्याच्या साईडने डाऊन करून घेणार आहोत अशा पद्धतीने. पण शक्यतो बंद गळ्याचे जे ब्लाऊज असतात त्याचा हा जो शोल्डरचा भाग आहे, ही जी वरची पट्टी असते खांद्यावरची, ही जरा मोठीच असते, म्हणून आपण साडेचार इंच इथं शोल्डर घेतलेला आहे, सॉरी साडेचार इंच गळा रुंदी घेतलेली आहे. कमरेचं माप टाकून घेऊयात. छत्तीस इंच कंबर आहे, छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच, पाठीमागचा टक्स एक इंच, दीड इंच शिलाई मार्जिन. इथून आपण लाईन मारून घेतलेली आहे. आता शोल्डरचा जो गोल राऊंड आहे तो मी तुम्हाला मोजून दाखवणार आहे आणि हे जे वाढवलं हे का वाढवलंय ते मी तुम्हाला सांगणार आहे, कारण आपण इथं डाऊन करून घेत असतो बरोबर. तर जो वरचा भाग आहे तो अर्धा इंचने कमी होतो, प्लस शिलाई मार्जिनमध्ये अर्धा इंच कमी होतो आणि त्यासाठी इथं काय होतं, ब्लाऊज ओढल्यासारखं होऊ नये त्यासाठी आपण इथे काय करतो, पावणे एक इंच लुजिंगसाठी घेत असतो. घडीमध्ये पावणे एक इंच लुजिंगसाठी घ्यायचा आहे. तर हा जो गोल राऊंड आहे हा आपल्याला मोजून घ्यायचा आहे. मी ब्लाऊजवरून माप घेतलेला आहे. ब्लाऊजवरून जे माप आहे मुंड्याचा गोल राऊंड, अंगावरून जरी माप घेतलं तरी चालतं, शक्यतो बंद गळ्यासाठी अंगावरूनच आपल्याला माप घ्यायचे असतात. मुंड्याचा जो गोल राऊंड असतो आपला पूर्ण, तो गोल राऊंड साडे सतरा इंच आहे, तर त्याचा आपल्याला निम्म करायचं आहे. निम्म कसं करायचं तेही मी दाखवते तुम्हाला. साडे सतरा इंचवरती टेप फोल्ड करायचा आहे, त्याचा निम्म काढायचा म्हणजे पावणे नऊ इंच. तर आपल्याला इथून तर हा भाग पावणे नऊ इंचपर्यंत येतोय का ते चेक करायचं आहे. समजा पावणे नऊ इंचापेक्षा जास्त झाला असेल तर डाऊन करून घ्यायचं, म्हणजे कमी करून घ्यायचंय. पावणे नऊ इंचपेक्षा जास्त असेल तर आपल्याला डाऊन करून घ्यायचंय, कमी असेल तर वाढवून घ्यायचंय. तर आता पावणे नऊ इंच येईल तर मोजून घेऊयात आपण. हे अर्धा इंच कट होणार आहे, हे अर्धा इंच शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे. तर इथून आपल्याला इथपर्यंत पावणे नऊ इंच हा गोल राऊंड येतोय का ते चेक करायचं आहे. अगदी बरोबर पावणे नऊ इंच आहे, म्हणजेच आपला जो गोल राऊंड आहे तो अगदी परफेक्ट येणार आहे. समजा आपण जर वाढवलं नसतं, हे पावणे एक इंच मी म्हणली तुम्हाला का वाढवलं ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे जर आपण वाढवलं नसतं तर काखेमध्ये कापड कमी पडला असता, शिलाई मार्जिन बिलकुल कमी, अगदी अर्धा इंच, तर पावणे एक इंचच आपलं शिलाई मार्जिन उरलं असतं. तर त्यासाठी आपल्याला हे लुजिंगमध्ये वाढवून घ्यायचं आहे. आणि नेहमी आपल्याला अंगावरून माप घेऊन जो आपला मुंड्याचा गोल राऊंड आहे तो मोजल्यानंतर आपल्याला हे असं अशा पद्धतीने मोजून घ्यायचं आहे. त्याचा निम्म काढायचा आणि अशा पद्धतीने मोजून घ्यायचा. आणि मी पुन्हा एकदा सांगते, समजा पावणे नऊ इंचापेक्षा कमी आला असता, समजा साडे आठ इंच, तर आपल्याला पाव इंच वाढवून घ्यायचं असतं आणि समजा जास्त आला तर आपल्याला डाऊन म्हणजे कमी करून घ्यायचा असतो. तर इथं मी जे वाढवून घेतलेलं आहे पावणे एक इंच ते अगदी परफेक्ट माप आहे, त्यामुळे कमी जास्त करायची गरज येत नाही. आणि इथून जे वाढवलंय आपण ते दीड इंच शिलाई मार्जिन आहे. पण बंद गळ्यासाठी नेहमी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे घडी प्लस पावणे एक इंच प्लस दीड इंच अशा पद्धतीनेच कटिंग ही करायची, नाहीतर काखेमध्ये ब्लाऊज बसत नाही. काखेचा जो भाग आहे तो कमी पडतो आणि ब्लाऊज आपलं ओढल्यासारखं होतो. आता आपण पाठीमागचा टक्स मोजून घेऊया, कारण बंद गळा आहे. बंद गळ्यासाठी पाठीमागच्या टकची जी रुंदी आहे ती साडेचार इंच घेतलेली आहे आणि उंची जी आहे ती सहा इंच घेतलेली आहे. अशा पद्धतीने सहा साडेसहा सात इंचापर्यंत तुम्ही उंची घेऊ शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, पाठीमागचा जो भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. बंद गळ्याचे माप हे नेहमी वेगळे असतात, शोल्डर मुंड्याचे माप हे वाढवून घ्याय घ्यायचे असतात. अशा पद्धतीने ही कटिंग झालेली आहे. तर आता आपल्याला काय करायचंय, पुढचा भाग कट करायचा आहे. अर्धा इंच उंचीमध्ये वाढवून घ्यायचं आहे आपल्याला, नेहमीप्रमाणे जसं आपण वाढवून घेतो तसंच. इथे कापड हा क्रॉसमध्ये, तर मी तो कट करून घेणार आहे. गळा रुंदी, शोल्डर, मुंडा, साईज, उंची, उंचीमध्ये इथं अर्धा इंच वाढवलेला आहे आणि हा जो भाग आहे हा मी कट करून घेणार आहे, कारण क्रॉसमध्ये कापड आहे. अशा पद्धतीने मी कट करून घेतलेले आहे. आता आपल्याला पुढचे माप टाकायचे आहे. मुंड्याला अर्धा इंच आतमधून आपल्याला आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने. इथं मी मुंड्याला आकार देऊन घेतलेला आहे. गळ्याची उंची मोजून घ्यायची आपल्याला. गळ्याची उंची जर तुमची सहा इंच असेल तर साडेसहा इंचवरती टिक करायचं आहे. मी इथे सहा इंच गळाची उंची घेतलेली आहे. आता आपण हा गळा रुंदी साडेचार इंच घेतली तर ही साडेचार इंच घ्यायचा आहे. नंतर आपल्याला गळा रुंदी ही कमी करून घ्यायची आहे, कारण असा जर पसरट गळा घेतला तर जास्त पसरट होऊ शकतो आणि आपली चेस्ट दिसू शकते. तर आता इथं आपण किती इंच, साडेचार इंच घेतलेला आहे, तर त्यामधून आपल्याला दीड इंच मायनस करायचं आहे. किती इंच मायनस करायचे, दीड इंच.
एक इंच सुद्धा करू शकता तुम्ही जर तुम्हाला पसरट हवा असेल तर, अशा पद्धतीने. आणि इथून आपल्याला गळ्याला आकार द्यायचा आहे. हा जो पसरट गळा होणार होता हा कमी होऊन जाईल आणि अशा पद्धतीने जर तुम्ही डायरेक्ट आकार देऊन कटिंग केली तर गळा खूप पसरट होईल आणि चेस्ट आपली दिसेल. तर त्यासाठी इथून मी दीड इंच मायनस करून घेतलेला आहे. गळा रुंदी प्लस आपण जी गळा रुंदी घेतली होती साडेचार इंच, तिथून आपण दीड इंच मायनस करून हा आकार देऊन घेतलेला आहे. हा आकार चुकीचा आहे. क्रॉसपट्टीचं माप टाकून घेऊयात. साडेतीन इंच क्रॉसपट्टीची उंची, ह्या साईडने तीन इंच. कमरेचं माप टाकून घ्यायचं आहे छत्तीस इंच, छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच, दीड इंच शिलाई मार्जिन. इथे आपला कापड शिल्लक राहील कारण पाठीमागच्या भागामध्ये आपण टक्सची रुंदी वाढवून घेतलेली होती. जसं आपण एक इंच हा पाठीमागचा टक्स घेतो त्यासाठी कमरेचा चौथा भाग अधिक हे एक इंच वाढवून घेतलेलं होतं. तर इथं काय करायचंय, तो एक इंच आपल्याला मायनस करून घ्यायचा आहे, तेव्हाच आपली फिटिंग परफेक्ट बसते. नाहीतर फिटिंगमध्ये काय होतं, पुढचा भाग हा मोठा होतो, नंतर आपल्याला कट करायचं लक्षात येत नाही आणि कन्फ्युजन होतं. त्यामुळे कटिंग करतानाच हे कट करून घ्यायचं असतं. क्रॉसपट्टीला आकार देऊन घेऊया. अशा पद्धतीने क्रॉसपट्टीला आकार दिलेला आहे. इथून आता आपण मोजून घ्यायचा आहे, त्याचा निम्म काढायचा आहे. अगदी बरोबर टेपला फोल्ड करायचा आहे, निम्म आणि अर्धा इंच, क्रॉसपट्टीच्या निम्मे आणि अर्धा इंच. इथून दोन इंच, इथून एक इंच. अशा पद्धतीने कटोरीला आपल्याला हा आकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकता इथं मी कटोरीला आकार देऊन घेतलेला आहे. पुढचा पार्ट पण आपला टीक झालेला आहे. तर आता आपण कट करून घेऊया. अतिशय सोपी पद्धत आहे बंद गळ्याच्या ब्लाऊजची. मुंड्याचा भाग आणि क्रॉसपट्टी आपण साईडला ठेवून देऊया. कटोरी आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर इथं आपल्याला आहे तशी कटोरी ठेवायची आहे आणि कटोरीला टीक करून घ्यायचं आहे. इथे आपण कटोरीला टीक करून घेतलेला आहे. या कटोरीवरून आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची आहे. दीड इंच या साईडने, अर्धा इंच ह्या साईडने, एक इंच ह्या साईडने अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. आता आपल्याला कटोरी मोजून घ्यायची आहे. कटोरी ही कमरेनुसार निघत असते. आता इथं माझी ही कटोरी जी आहे ती पावणे नऊ इंच आलेली आहे. आता तुमची पावणे नऊ इंच येईल असं नाही. जर छत्तीस पेक्षा तुमचं कंबर कमी असेल तर साडेआठ सव्वा आठ अशी येऊ शकते, पण छत्तीस पेक्षा तुमचं कंबर जास्त असेल तर नऊ सव्वा नऊ अशीही येऊ शकते. पावणे नऊ इंचावरती टेप फोल्ड करायचा आहे, मध्ये टिक करून घ्यायचे दोन इंच. अशा पद्धतीने आपली ही लहान कटोरीवरून मोठी कटोरी टीक झालेली आहे. दीड इंच रुंदी घ्यायची, तीन इंच उंची आणि फोल्ड करायचे. कटोरी बघू शकता, अतिशय सुंदर अशी आपली इथं कटोरी तयार झालेली आहे. फुगीर आणि व्यवस्थित दिसणारी आणि व्यवस्थित ब्लाऊज बसणारी अशी कटोरी आपण इथे तयार केलेली आहे. आणि कटोरीचे मापक कसे घ्यायचे मी तुम्हाला दाखवलेलं आहे, तर व्हिडिओ तुम्हाला स्किप न करता बघायचा आहे. तर इथं आपले हे सर्व पुढचे पार्ट आणि पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. तर आता आपण बाही कट करणार आहोत. त्यासाठी मी इथे कापड घेतलेला आहे. कापडची किंवा कागद तुम्ही पेपर जर यूज करत असाल त्याची घडी करायची. नेहमी प्रत्येक वेळी मी सांगत असते, ज्या वेळेला आपण कटिंग करतो त्यावेळेला आपल्याला ब्लाऊजवरून माप घेऊन पेपरच कटिंग करायचा आहे आणि नंतर ब्लाऊज पीसवर ठेवून कट करायचा आहे. म्हणजे छोट्या मोठ्या ज्या गोष्टी असतात, छोटे जे आपले चुका असतात ते आपल्याला पेपरवरती लक्षात येतात. साडेसात इंचाची मी तयार बाही घेणार आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन, साडेसात इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन. घडीचं माप चेस्टचा चौथा भाग दहा इंच, अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. साडेतीन इंचावरती टिक करायचं आहे. दीड इंच आपण शिलाई मार्जिन घेतलं होतं पाठीमागच्या भागात, तसंच दीड इंचावरती टिक करायचं आहे आणि बाहीला आकार द्यायचे आहेत.
आता आपण पुढचा आकार आणि पाठीमागचा आकार मोजून घेणार आहोत. पाठीमागचा आकार साडेतीन इंच आहे, पुढचा आकार दोन इंच आहे. दंडघेर साडेसात इंच, दीड इंच शिलाई मार्जिन. दंडघेर प्रत्येकाचा साडेसात इंच येईल असं नाही, दंडघेर सात पण येऊ शकतो, आठ पण येऊ शकतो, पावणे आठ पण येऊ शकतो. तर दंडघेरचा आपल्याला माप घ्यायचा आहे. इथं अर्धा इंच शिलाई मार्जिनवरती मी टिक करून घेते. तर अशा पद्धतीने आपण इथं चाळीस साईजची ही बाही कटिंग केलेली आहे. मी तुम्हाला सविस्तरपणे टिक करून दाखवलेली आहे. पाठीमागचा आकार किती इंचवरती द्यायचा, बऱ्याचशा कमेंट येतात मला की पाठीमागचा आणि पुढचा आकार दाखवत जा, किती इंचवरती देतात. तर मी प्रत्येक वेळी ते आकार आता दाखवत असते. अशा पद्धतीने आपली चाळीस इंचची बाही सुद्धा कट झालेली आहे आणि मी अगदी सोप्या पद्धतीने आज तुम्हाला चाळीस साईजचं बंद गळ्याचं, पाठीमागचा बंद गळ्याचं ब्लाऊज कटिंग करून दाखवलेलं आहे. आणि तुम्हाला जर असेच वेगवेगळ्या प्रकाराचे ब्लाऊजची पेपर कटिंग हवी असेल तर मला कमेंट करून सांगा, मी नक्कीच बनवण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला जर अशाच प्रकारे वॉटरप्रूफ फॅब्रिकचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.